खिलवाड त्यांच्या बरोबर होते शेवट पर्यंत खल निग्रहण आहे सदरक्षण आहे खल आहे म्हणतो आपण पोलीस जोपर्यंत पोलीस तिथे होते आता यांच्यावरती आरोप झाला गुन्हा दाखल झाला दा, गुन्हा दाखल झाला त्यावेळेस सुद्धा पोलीस संरक्षण त्यांना होत मग त्या पोलिसाच बॉडीगार्डच काम काय होतं पोलीस स्टेशनला सांगणं यांच्यावर गुन्हा दाखल झालाय त्यांना पटकन नाटक करा त्यावेळी मला वाटत ते मस्त पैकी त्या ला म्हणले असतील आका तू जरा मी आता जरा फरार होतो आणि मग फरार झाल्यावर तू काहीतरी सांग मला असं वाटतं एसपीनी तातडीनं त्यांना निलंबित होता करायला पाहिजे कोण नाका बरोबर okay. त्यांचे प्रेमी झाले होते का काय का काय आणि स्टेप्स जे आहेत यांच्या सगळ्या मुवमेंट वरती लक्ष ठेवून आणि विमा कंपन्या ज्या पद्धतीनं मागील एक वर्षाचे आणि सगळ्यांचे सीडीआर तपासले त्या पद्धतीचे सगळ्यांचे सीडीआर तपासले हे लोक कुठे आहेत कुठे नाही कोण कोणाला काय बोल हे सगळं कळेल आणि हे सगळे सगळे आज मर्चात नाही आलो का जोड्या खायचे ना लोक जोड्यानी मारतील ना मता तार तार तार। तार मत आणले तर असता असता मला एक लाख चाळीस हजार दिले राधाला लाखाचे वर मत पडले पडले ला पडले पडले यांना पण पडले ताईंना आता एक परदेशात गेलेले त्यांचे सासरे भाऊ काका जे आले म्हणजे समजा ते आमदार आले हे सगळे आमदार जे इथे जिल्ह्यामध्ये आता सहा सा आमदार सात आमदार आहेत आता सध्या घेत सात पैकी पाच आमदार मला आता हजार आहेत दोन आमदार हजार नाही कोणाचा आता या दुनियामध्ये पूर्वीची जुनी म्हण होती कुणाच्या बापासाठी कोणी मिशा काढत नाही आता कोणाच्या बापासाठी कोणी दाढीही करत नाही त्याच्यामुळे याच्यात कोणाचा दबाव ठुबाव काही येऊ शकत नाही एक आहे की कोणीतरी एक भेट जिल्ह्यात प्रतिनिधी मंत्रिमंडळात आहे अजूनही पोलीस मला असं अस वाटत हे मंत्री सांगत आहेत काय या मंत्र्याच्या बरोबर जायचं का नको अह जग पुन्हा तेच गार्डियन म्हणून येते का असे बी काहीतरी भीती त्या लोकांना वाटते का काय तेवढाच दबाव

जाहीर केली परंतु दुर्दैवाने आज कोणी घटनेमधील आरोपी अद्यापपर्यंत अटक होऊ शकलेले नाही हे अतिशय दुर्दैवी घटना आहे आणि आज हे सर्व सर्व आरोपी जर अटक झाले असते तर कदाचित तपास सुद्धा संपत आला असता अशी परिस्थिती असताना सुद्धा यामध्ये दिरंगाई होते आणि याबद्दलचा फार मोठा आक्रोश सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये आहे बीड जिल्ह्यातला सर्वसामान्य माणूस आज रस्त्यावरती आपल्याला हा आक्रोश व्यक्त करण्यासाठी आणि या मोर्चाची दखल ही सरकारला घ्यावी लागेल सरकारनी जर दखल घेतली नाही तर पुढच्या आंदोलनाची काय दिशा राहील हे आम्ही वेळोवेळी ठरू परंतु कोणत्याही परिस्थितीमध्ये संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांना न्याय देण्याच्या बाबतीत आम्ही सर्वजण त्यांच्या पाठीमाग खंबीरपणाने उभे आहेत आणि हा न्याय मिळेपर्यंत आमचा लढा